आपण दोघे जाऊ गार्डनला फिरायला. अरे आपण दोघे जाऊ गार्डनला. का नको? का नको तुला गार्डनला? तुला आवडत नाही गार्डनला? आवडतं ना? कशामुळं? तुला येते ना गाडी चालवता? हां, मोबाईल पाहिजेत तुला? मोबाईल पाहिजेत नक्की का? कशासाठी पाहिजेत मोबाईल? मोबाईल कशासाठी पाहिजे तुला? बघायला? काय बघायचं? डोळे जातील की मोबाईल बघून बघून. हा, नाही जात डोळे?
तिला मास्क झाला, मास्क ठेवला.
अरे मोबाईल डोळे जातील ना.
मास्क
अरे डोळे जातील ना मोबाईल बघायला.
काय ते बघ.
बाबा व्हिडिओ काढायला लागला.
जा रे. अरे
आयो.
ते बघ, हाय. ए, सोड ना.
नाटकी, हे नाटकी, तू नाटकी आहे, नाटकी एक नंबरची, मला माहित आहे. नाटकं करती आणि रडत बसती, खोटं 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 रडती तू, खोटं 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 रडती ना.
हा घे.
हा घे दीदी तिला घे. नाटकी एक नंबरची. अभ्यास करते का? घे तिला.
घे बस.
हा घे, उचलून घे.
मी नसते घेत. मी घेते.
समीक्षा
मला घ्यायचं.
घे, पिल्लूला उचलून घे. शहाणा बाल आहे ना तू. तुला काय आणायचं ग? आईस्क्रीम आणायची का? मग काय आणायचं? मग काय काय आणायचं? बिस्किट? काय आणायचं तुला?
चिप्स.
चिप्स आणायचे का? मग काय आणायचं? पेढा आणायचा का? पेढा. मग काय आणायचं? नाही आणायचं?
ड्रॉइंग बुक आणायची.
ड्रॉइंग बुक यायचं का तुला गाडीवरती? नाही आणायचं?
मोबाईल घ्यायचा का मोबाईल?
मग काय आणायचं तुला? तुला मोबाईल पाहिजेत का? तुला मोबाईल पाहिजेत? कुठे आहे मोबाईल?
तुला मग
कुठं कुठं आहे का तिथं मोबाईल? काय बघायचं तुला मोबाईलमध्ये? काय बघायचं तुला मोबाईलमध्ये? हे दीदी दे का तिला मोबाईल?
नाही.
हा दे दे मोबाईल. रुसू बाय रुसू कोपऱ्यात बसू, रुसू बाय रुसू कोपऱ्यात बसू. दीदी तिला मोबाईल दे का बाळा? मोबाईल दे,
तुम्ही आम्हाला कुठंच नेत नाही फिरायला.
मोबाईल दे तिला बाळाला. म्हणजे मोबाईल दिलं की लगेच बाळ हसतं. दे का मोबाईल? हा दे, दे मोबाईल,
तू दे ना दीदी,
मोबाईल दे,
तू दे ना.
मोबाईल दे तिला. हा दे मोबाईल.
तू काय बघणार मोबाईल मध्ये? हां, ते लॉक काढून दे बाळा, लॉक काढून दे.
दे.
हां हां दे. आता झालं का खुश बाळ? हसायला लागलं का आता? हस बरं आता एकदा. आवाज कमी. हसतंय का बाळ आता? हे नाटकी हसतंय का? हसायला लागलं बाळ, हसायला लागलं.
पप्पा
जावा.
घे तुझा मोबाईल.
हसतंय हसतंय.
आज लवकर का आली मम्मी?
नको आणलाय बापाने नाही झालाय.
ए अभ्यास करता का बाळ मोबाईल मध्ये? अभ्यास करता का?
जा
Bye bye Shrisha, bye bye. हे पिल्लू बाय बाय. बाय बाय करणार आहे का नाही तू?